माझ्या मागे म्हणाल ना तुम्ही? ओके, म्हणा. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजी न कापला कांदा ग बाई कांदा ग. जोरात म्हणायचं. आजी न कापला कांदा ग बाई कांदा ग. आमचा मामा पांगा ग बाई पांगा ग. आमचा मामा पांगा ग बाई पांगा ग. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजी न कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग. हात हलवा. आजी न कापला कोंबडा ग बाई कोंबडा ग. आमचा मामा लंगडा ग बाई लंगडा ग. आमचा मामा लंगडा ग बाई लंगडा ग. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजी न कापली भेंडी ग बाई भेंडी ग. आजी न कापली भेंडी ग बाई भेंडी ग. आमच्या मामाची शेंडी ग बाई शेंडी ग. आमच्या मामाची शेंडी ग बाई शेंडी ग. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. आजी न कापल्या चकल्या ग बाई चकल्या ग. आजी न कापल्या चकल्या ग बाई चकल्या ग.
ॲक्शन.
आमचा मामा टकल्या ग बाई टकल्या ग. आमचा मामा टकल्या ग बाई टकल्या ग. एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी. धन्यवाद. अजून बोबडं घेऊ का?